वर्ग 2 मध्ये असलेली जमीन वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्यासाठी तब्बल 43 लाख रुपयांची लाच मागितल्याची घटना उघड झाली आहे. अगोदर 23 लाख रुपये अगोदर स्वीकारले आणि त्यानंतर उर्वरित पैशांपैकी 5 लाखांची लाच स्वीकारताना छत्रपती संभाजीनगर येथील उपजिल्हाधिकाऱ्यांच्या सहकार्याला रंगेहात पकडण्यात आलंय. निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोडकर, महसूल सहाय्यक दिलीप त्रिभुवन असं लाच स्वीकारताना रंगेहात पकडलेल्या अधिकाऱ्याचं नाव आहे. या कारवाईमुळे जिल्हाधिकारी कार्यालयात एकच खळबळ उडाली आहे. वर्ग 2 मध्ये असलेली जमीन वर्ग 1 मध्ये रूपांतरित करायची होती. हे करण्यासाठी निवासी उपजिल्हाधिकारी व महसूल सहकारी यांनी एकूण 41 लाखांच्या लाचेची मागणी केली. याबाबत तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागात तक्रार केली. मिळालेल्या तक्रारीची खातरजमा करून 27 मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ 5 लाख रुपये देण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंध विभाग पथकाने सापळा रचला. त्यानंतर एसीबीच्या पथकाने महसूल सहाय्यक दिलीप त्रिभुवन याला 5 लाख रुपये स्वीकारताना रंगेहात पकडले. यावरून निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोडकर यांना देखील ताब्यात घेण्यात आलं. या प्रकरणी दोन्ही अधिकाऱ्यांविरोधात सिटी चौक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेल्या कारवाईनंतर निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोडकर यांच्या कार्यालयात 75,000 रुपयांची रोख रक्कम तसेच महागड्या कंपनीचा मोबाईल आढळून आलाय. पथकाने घराची झाडझडती घेतली असता घरात 13 लाख रुपयांची रोख रक्कम, सोने चांदीसह एकूण 67 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. Bureau report, RCN news.